कुठं आहे हो तुम्ही?
कामात आहे, बोल.
घरात पाहुणे आल्यात, लवकर भाजी घेऊन या.
ए, ठेव ग फोन, मी मार्केटमध्ये आहे, पिंकीला भाजी घेऊन द्यायलोय.
कोण पिंकी? थांबा, मी आलेच. कुठं आहे हो तुम्ही?
आलीस का तू मार्केटमध्ये?
होय.
अगं, मी चेष्टा करायला लागतो. आता तू आलीस मार्केटमध्ये तर भाजी घेऊन जा.
नाही, नसते येत मी, नाही जमणार. काय झालं म्हणजे? अगं आता लग्नाला बोलू राहिली, मागं साखरपुड्यात तू माझ्या नवऱ्याची किती चव घातली, विसरली का? हा, काय चुकलं काय होतं ग त्याचं? अगं दारू सोबत चकण्याला 5-50 रुपये बाहेर जातात, बरोबर का नाही? म्हणून त्यांना केटरिंग मध्ये दोन चार पापड काय पिशीत भरले, तुम्ही अख्खा गावभर बोबाटा केला त्याचा. अगं एवढा काटकसर करणार आणि गुन्हा जावाय भेटला असतं तर एखादी किती कौतुक करीती, पण तुला काय जावायचं कौतुकच नाही. हा, तू अख्खी गावभर चव घातली त्याची.
तुझा जाळ झाला म्हण तिला.
काप ना, बोलते ना मी, काय माझी माझी बोलतोय. हा, काय नाही, नाही येत मी, आणि मला परत फोन बी करू नको, ठेव.
तिला म्हण, तुझ्या पापडावर नाही चाललं माझं आयुष्य.
हा, म्हणूनच पापड सोडले भडे, नाही सारी चव घातली मी ना.